माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण या प्रकारची कलाकृती करायला शिकणार आहोत. त्यासाठी लागणारे जे मोती आहे ते राणी कलर आणि पांढरे, हे दोन्ही 6 नंबरचे आहेत. टुंगूस धागा 40 नंबरचा आहे, कात्री घेतलेली आहे. त्यानंतर सुई आहे, सुई घेतलेली आहे, ती सुई आहे 7 नंबरची आणि सगळ्यात शेवटी इथे गाठ बांधून घेतलेली आहे. तर आपण आता सुरुवात करू. तर सुरुवातीला आपण हे मधले मणी आहे, इथूनच सुरुवात होणार आहे. तर 6 जे रंगीत मणी आहे, पहिले 6 रंगीत मणी घेणार आहोत. सुरुवातीला 6 मणी घेतलेले आहे. या 6 मण्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. आणि इथे याला आपण गाठ बांधून घेणार आहोत. इथे गाठ बांधून घेतलेली आहे. या मोत्यातूनच आपण दोरा पुढे काढून घेणार आहोत. आणि हा दोरा इथे कट करून घेणार आहोत. त्यानंतर एक रंगीत मणी, 4 पांढरे मणी आणि 4 रंगीत मणी असे आपण 9 मणी घेणार आहोत. 9 मणी घेतलेले आहे. 3 मणी इथून हे बाजूला करायचे आणि या मोत्यातूनच आपण दोरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर परत इथे 4 पांढरे मणी घेणार आहोत. 4 पांढरे मणी घेतलेले आहे आणि या रंगीत मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या मोत्यातून दोरा आपण इकडे काढून घेणार आहोत. त्यानंतर परत एक रंगीत मोती, 4 पांढरे मोती, 4 रंगीत मोती घेणार आहोत. एक पांढरा मोती, सॉरी, एक रंगीत मोती, 4 पांढरे मोती आणि 4 रंगीत मोती घेतले. या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर इथे 4 पांढरे मोती घेणार आहोत. 4 पांढरे मोती घेतले. या रंगीत मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या रंगीत मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. या रंगीत मोत्यातून दोरा काढून घेतला आहे. त्यानंतर पुन्हा आपण एक रंगीत मोती, 4 पांढरे मोती, 4 रंगीत मोती असे 9 मोती घेणार आहोत. 9 मोती घेतलेले आहे आणि या 3 मोत्याला बाजूला करून या मोत्यातूनच आपण दोरा काढून घ्यायचा आहे.
आणि इथे परत आपण 4 पांढरे मोती घेणार आहोत. 4 पांढरे मोती घेतले, या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या मोत्यातूनही आपण दोरा काढून घेणार. तर या प्रकारे आता हे कसं केलं हे लक्षात आलंच असेल. या प्रकारे 1, 2 आणि 3, 3 प्रकार तुम्हाला हे जे आहे असेच तयार करायचे आहे. त्यानंतर पुढचे जे राहील ते आपण पाहू. अशा आपल्या 6 पाकळ्या तयार झालेल्या आहे. आता आपण या मोत्यातून दोरा, रंगीत मोत्यातून दोरा वरती घेतला, याही मोत्यातून घेऊ आणि पुढच्या मोत्यातून सुद्धा रंगीत मोत्यातून दोरा काढला. त्यानंतर या मोत्यातून आणि याही मोत्यातून दोरा काढून घेऊ. आणि आता इथे आपण एक रंगीत मोती घेणार आहोत. एक रंगीत मोती घेतला, या 2 मोत्यातून दोरा काढायचा. या 2 मोत्यातून काढला दोरा, या मोत्यातूनही दोरा काढू. त्यानंतर हा जो मोती आहे या मोत्यातूनही दोरा काढायचा, या मोत्यातूनही काढायचा. त्यानंतर या मोत्यातूनही आपण दोरा काढून घेऊ. त्यानंतर आता हे जे 2 पांढरे मोती आहे त्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. आणि इथे आता परत आपण एक रंगीत मोती घेणार आहोत. एक रंगीत मोती घेतलाय, या 2 मोत्यातून दोरा काढून घेणार आहोत. या मोत्यातूनही आपण दोरा काढून घेणार. त्यानंतर हा जो रंगीत मोती आहे, थोडक्यात 1, 2, 3, 4 या चारही मोत्यातून आपल्याला दोरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर या पुढच्या मोत्यातूनही दोरा काढायचा आणि या मोत्यातूनही आपण दोरा काढून घेणार आहोत. आणि हे 2 पांढरे मोती आहे त्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. आणि इथे एक रंगीत मोती घेणार आहोत. एक रंगीत मोती घेतलाय, या 2 पांढऱ्या मोत्यातून दोरा काढणार आहे. त्यानंतर या रंगीत मोत्यातून या रंगीत मोत्यातून, पुढच्या रंगीत मोत्यातून आणि या रंगीत मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर हे जे दोन पांढरे मोती आहे, एक दोन, याच्यातूनही दोरा काढणार आहोत. या दोन मोत्यातूनही आपण दोरा काढून घेणार आहोत. आणि परत इथे आपण एक रंगीत मोती घेणार आहोत आणि या दोन मोत्यातून दोरा काढायचा, या मोत्यातूनही दोरा काढायचा आहे, या मोत्यातूनही, या मोत्यातून सुद्धा, या मोत्यातून सुद्धा, या मोत्यातून नाही, या मोत्यातून काढायचा आहे. या मोत्यातून आपण दोरा काढून घेतला. या दोन पांढऱ्या मोत्यातून आपण दोरा काढून घेऊ. पुन्हा एक रंगीत मोती घेतला आहे. या दोन मोत्यातून दोरा काढणार आहोत. या मोत्यातूनही, या मोत्यातून काढणार दोरा, या मोत्यातून दोरा संपलेला आहे तर दुसरा दोरा मी होऊन घेतो. नवीन दोरा घेतला आहे, या मोत्यातून दोरा काढून घेतला. त्यानंतर या रंगीत मोत्यातूनही दोरा काढून घेऊ. त्यानंतर या दोन्ही पांढऱ्या मोत्यातून दोरा काढायचा आहे. दोन्ही पांढऱ्या मोत्यातून, दोन पांढऱ्या मोत्यातून दोरा काढणार आहे. त्यानंतर इथे एक रंगीत मोती घेणार आहोत आणि हे दोन पांढरे मोती आहे, याच्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. आणि आता या मोत्यातून दोरा काढला आणि आता कलाकृती पूर्ण झाली आपली. दोरा थोडा आतमध्ये ओवून घ्यायचा आणि कट करायचा. अशा रीतीने आपली कलाकृती पूर्ण झालेली आहे. आपल्याला जर ही कलाकृती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.